जेव्हा तुमचा सगळा प्रचार दौरा किंवा जो काही प्रचाराचा पॅटर्न आहे तो कव्हर करताना समोर घड्याळ लगेच मागून तुतारी येते, <laughs> समोर घड्याळ मागून तुतारी येते, त्यांचे म्हणजे कार्यकर्ते आहेत, गाड्या आहेत, या सगळ्या गोष्टी बघताना लोकांना कन्फ्युजन आहे की आमदार अ, म्हणजे आपला माणूस क्लिअर आहे म्हणून अ, चिन्हावर फोकस जायना, नेमकं कसं वाटतंय कसं?
नाही, आता कसे पक्ष खूप झालेले आहेत आणि जुन्नर तालुक्यामध्ये उमेदवार पण खूप आहेत, म्हणून कोइन्सिडेंटली एकमेकांच्या समोर येणं हे येणं हे होणारच आहे.
हम्म, हम्म. हम्म. बर.
आणि शेवटी जे कोणी उमेदवार असतील किंवा जे कोणी त्यांचे चाहते असतील ते माझ्या जुन्नर तालुक्यातलेच आहेत, ते माझेच नागरिक आहेत आणि म्हणून <coughs> हे फक्त इलेक्शन पुरतंच ते राहणार आहे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा. बर. चौरंगी लढत
लोकांनी लोकांनी ठरवलंय अतुल बेनकेंच्या पाठीमागे उभं राहायचं. पक्ष बिक्ष कोणी काय बघणार नाही. अतुल बेनके एक व्यक्ती म्हणून सगळेजण माझ्या पाठीमागे बहुसंख्य मताने उभं राहणार.
चौरंगी लढत होतीये, एक एखादा अर्ध असला, दुरंगी असली, तिरंगी असली, ठीक, चौरंगी.